नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिंगणा कान्होलीबारा रोडचे काम कासव गतीने सुरू. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. बऱ्याच वर्षापासून हिंगणा कान्होलीबारा रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु पूर्ण होण्याचे नावच घेत नाही. कुठे रस्त्यावर गिट्टी तर कुठे चुरी पसरलेली आहे. यामुळे टू व्हीलर गाडी चालविणे म्हणजे तारेवरची कसरत झालेली आहे. अपघात होण्याची दाट शक्यता यामुळे निर्माण झालेली आहे. हिंगणा यापासून कान्होलीबारा पंचवीस किलोमीटर अंतरावर असून नागपूर वर्धा या दोन जिल्ह्यांना जोडणारा असून बुटीबोरी, मिहान व हिंगणा एम I D C परिसरातील येण्या जाण्यासाठी हा मार्ग मुख्य असून एवढेच नव्हे तर पर्यटन स्थळ, देवस्थान, बरस्पती यावर जाण्यासाठी कान्होलीबारा हा मार्ग असून आमगाव देवडी ते कान्होलीबारा मयालदेवपर्यंतचा रस्ता म्हणावे की काय, रस्त्याच्या दुर्दशेमुळे दररोज छोटी मोठी अपघात होतच असतात. बऱ्याच दुचाकी बारीक चुरीमुळे स्लिप होऊन अपघात होत आहेत. नेहमी या मार्गावर काम सुरू दिसते, परंतु काम पूर्ण होतच नाही. लोकसभा निवडणूक आली, प्रचार झाले, नेत्यांनी आश्वासनं सुद्धा दिली, निकाल लागले, परंतु अजूनपर्यंत रस्त्याचे काम मात्र पूर्ण झालेले नाही. यानंतर विधानसभा निवडणुका आल्या, नेत्यांची आश्वासने झाली, निकाल लागले, सरकार स्थापन झाले, परंतु कान्होलीबारा हिंगणा रस्त्याचे काम मात्र संथ गतीने सुरू आहे. खरे तर कमाल आहे त्या कान्होलीबारा येथील रहिवाशांची. बरेच वर्षापासून येण्या जाण्यासाठी रस्त्याच्या अडचणीला सामोरे जात आहेत. अपघात होत आहे तरी चुपचाप सहन करीत आहे. पुलाचे बांधकाम सुरू झालेले नाही. पिपळधरा मयालदेव येथील पुलासाठी खोदकाम केलेले आहे. हे काम देखील कासव गतीने सुरू असून केलेली पर्याय व्यवस्था सुद्धा बरोबर नाही आहे. चालकांसाठी दिशानिर्देश करणारे फलक सुद्धा लावण्यात आलेले नाही. रोडचे काम सुरू आहे, वाहन हळू चालवावे असे देखील फलक येथे लावल्या गेलेले नाही. कान्होलीबारा येथील नागरिकांना कामाची गती वाढवावी, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर या रस्त्याचे काम पूर्ण करावे अशी मागणी या गावातील लोकांनी केलेली आहे. या गावातील लोक नागपूरला जाण्यासाठी हिंगणा मार्गे न येता टाकळघाट बुटीबोरी या मार्गाने धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.